तूळ लग्नाचा लग्नेश. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आपण जे जे ज्योतिष पद्धतीचा अभ्यास करीत आहोत. आजच्या भागात आपण तूळ लग्नाच्या लग्नेशाचा जे जे ज्योतिष पद्धतीनुसार अभ्यास करणार आहोत. म्हणजे तो गोचरनुसार कोणत्या स्थानात असताना काय फळ देईल हे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच आमचा हा उपक्रम तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरही अभ्यासक व ज्योतिषप्रेमींपर्यंत तो पोहोचू शकेल. जे जे ज्योतिष पद्धतीच्या मूळ नियमानुसार जातकाने पहिला प्रश्न एकतीस ते पस्तीस मिनिटं या दरम्यान विचारला तर तेव्हा तूळ लग्न उदित होत होतं. तूळ रास ही निसर्ग कुंडलीच्या सप्तम स्थानात येते. शुक्र ग्रह या राशीचा स्वामी आहे. पत्रिकेतील सप्तम स्थानावरून आपण वैवाहिक जोडीदार, व्यवसाय, व्यावसायिक भागीदार या गोष्टी बघत असतो. याचा अर्थ जातकाचा प्रश्न हा कौटुंबिक असू शकतो, जोडीदाराशी संबंधित असू शकतो किंवा व्यावसायिक भागीदाराविषयी असू शकतो. हे सर्व प्रथम दर्शनी स्पष्ट होतं. जसं आपण सर्व राशीच्या लग्नेशाचं विश्लेषण करतोय त्या पद्धतीनेच तूळ लग्नाच्या लग्नेशाचंही विश्लेषण करणार आहोत. मग आता जातकाचा प्रश्न सप्तम स्थानाशी संबंधित आहे हे जरी स्पष्ट होत असलं तरी नेमका प्रश्न काय आहे यासाठी आपल्याला पत्रिकेत लग्नेश कुठल्या स्थानात विराजमान आहे ते बघावं लागेल. तो पत्रिकेच्या कोणत्याही स्थानात असू शकतो आणि त्यावरून त्याचा प्रभाव देखील बदलू शकतो. त्यानुसार तूळ लग्नाचा लग्नेश पत्रिकेच्या कोणत्या स्थानात असताना कोणती फळं देईल याचा आपण अभ्यास करूया. प्रथम स्थान. तूळ लग्नाचा लग्नेश शुक्र ग्रह जर प्रथम स्थानात विराजमान असेल तर इथे कारक ग्रह आणि कारक स्थान हे दोन्ही एकच झाले. त्यामुळे येथे जातकाला सकारात्मक उत्तर मिळेल. जातकाचा प्रश्न जोडीदाराच्या संदर्भात असेल, विवाह होईल का याविषयी असेल तर लवकरच विवाह होईल हे उत्तर येतं. जोडीदाराशी वादविवाद असेल किंवा व्यावसायिक भागीदार संदर्भात प्रश्न असेल तर त्याचं उत्तर सकारात्मक येईल. कारण जे जे ज्योतिष पद्धतीच्या नियमानुसार कारक ग्रह आणि कारक स्थान हे दोन्ही एकच असतात तेव्हा उत्तर हे सकारात्मक असतं. त्यामुळे ही बाब आपल्याला लक्षात घ्यावी लागेल.
तूळ लग्नाचा लग्नेश शुक्र ग्रह जर द्वितीय स्थानात विराजमान असेल तर मात्र परिणामांची दिशा थोडी बदलेल, कारण तूळ लग्नाच्या द्वितीय स्थानात मंगळाची वृश्चिक रास येते. मंगळ आणि शुक्र यांच्यात समत्वाचं नातं आहे. पत्रिकेतील द्वितीय स्थानावरून धन, कुटुंब, वाणी या गोष्टी बघितल्या जातात. त्यामुळे या स्थानात गेलेल्या शुक्रामुळे कौटुंबिक वादविवाद, जोडीदाराशी वादविवाद निर्माण झालेले असतात. महत्त्वाची बाब म्हणजे ते कौटुंबिक कारणामुळे निर्माण झालेले असतात. तृतीय स्थान. तूळ लग्नाचा लग्नेश शुक्र ग्रह जर तृतीय स्थानात विराजमान असेल तर प्रश्नाची दिशा अजून थोडी बदलते. मुख्य बाब म्हणजे जातकाच्या जोडीदाराला कुठेतरी बाहेर जाण्याची इच्छा असू शकते. व्यावसायिक भागीदार असेल तर व्यावसायिक विस्तार किंवा व्यवसायाला परदेशात नेण्याचा तो विचार करू शकतो. मात्र तशी मा-, जातकाची मानसिकता नसेल, ज्यामुळे त्यांच्यात वाद होत असतील. येथे देखील शुक्राच्या शत्रूची म्हणजे गुरुग्रहाची धनुरास येते. तसंच तृतीय स्थान हे उपचय स्थान मानल्या जातं की जे शुक्राला फारसं मानवत नाही, त्यामुळे इथे नकारात्मक उत्तर येण्याची शक्यता वाढत असते. चतुर्थ स्थान. तूळ लग्नाचा लग्नेश शुक्र जर चतुर्थ स्थानात विराजमान असेल तर तिथे शनिदेवांची मकर रास येते. पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून आपण सर्व प्रकारची सुखं पाहतो. वैवाहिक आयुष्याचा प्रश्न असताना इथे हे लक्षात येतं की प्रश्न लवकर मिटेल, कारण सुखस्थानामध्ये प्रश्न स्वतः गेलेला आहे, त्यामुळे वादविवाद लवकरच संपुष्टात येतील. तसं आपण जातकाला सांगू शकतो की तुझा प्रश्न कौटुंबिक वादविवादाशी संबंधित आहे आणि तो लवकरच मिटणार आहे. तूळ लग्नाचा लग्नेश शुक्र जर पंचम स्थानात विराजमान असेल तर जोडीदार आणि जातक स्वतः दोघं मिळून प्रश्न सोडवतील, त्यात त्यांना यश देखील मिळेल, कारण इथे शनिदेवांची कुंभरास येते. शुक्र आणि शनिदेव हे मित्रग्रह देखील आहेत. इथे प्रश्नेश पंचमात येतो आणि त्यामुळे प्रश्न सोडवण्याकडे कल वाढतो. अर्थात प्रश्न निर्माण का झाला हे देखील आपल्याला बघावं लागेल, तो प्रश्न कसा सुटेल हे देखील बघावं लागेल. मात्र प्रश्न निर्माण होण्याचं कारण आपण अष्टम स्थानावरून तर सुटण्याची दिशा लाभस्थानावरून कशी पाहावी याचा स्वतंत्र अभ्यास करणार आहोत. षष्ठ स्थान. तूळ लग्नाचा लग्नेश शुक्र जर षष्ठ स्थानात विराजमान असेल तर इथे पुन्हा शुक्राच्या शत्रूची म्हणजे गुरुग्रहाची मीन रास येते. पत्रिकेतील षष्ठ स्थान हे आरोग्य, स्पर्धा, नोकरी, कोर्ट कचेरीची कामं, हितशत्रू या सर्वांशी संबंधित आहे.
मुख्य बाब म्हणजे ते सप्तमाचं व्ययस्थान आहे. कोणताही प्रश्न जेव्हा स्वतःच्या मूळ स्थानापासून व्ययात गेला तर येणारं उत्तर हे नकारात्मक असतं, म्हणून या ठिकाणी देखील नकारात्मक उत्तर येईल. म्हणजे कौटुंबिक वादविवाद असले तर ते अजून जास्त वाढणार आहेत. व्यावसायिक भागीदार असले तर तिथे देखील मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. अशा परिस्थितीत जातकाने सामंजस्याची भूमिका घेऊन प्रश्न लवकरात लवकर मिटवण्यासाठी प्र प्रयत्न करावेत असा सल्ला आपण देऊ शकतो. तूळ लग्नाचा लग्नेश शुक्र ग्रह जर सप्तम स्थानात विराजमान असेल तर इथे पुन्हा एक संबंध तयार होतो. कारक आणि कारकेश यांचा हा संबंध असल्यामुळे कोणत्याही प्रकारचा प्रश्न असला तरी तो लवकर सुटण्याची स्थिती निर्माण होते. अष्टम स्थान. तूळ लग्नाचा लग्नेश शुक्र ग्रह जर अष्टम स्थानात विराजमान असेल तर परस्पर विरुद्ध परिणाम प्राप्त होतात, कारण तूळ राशीच्या अष्टमात वृषभ ही शुक्राचीच दुसरी रास येते. म्हणजे जातक स्वतःच प्रश्न निर्माण करतोय आणि स्वतःच प्रश्न सोडवण्याचा विचार देखील करतोय, अशी एक परस्पर विरोधाभासाची स्थिती इथे निर्माण होते. तसंच लग्नेश स्वतः अष्टम स्थानात अस आल्यामुळे वाद वाढत जाणं हा प्रभाव निर्माण होतो. प्रश्न मिटण्यात अनेक अडथळे निर्माण होतात आणि प्रश्न वाढवण्यात अनेक गोष्टींची मदत होते, ज्यामुळे प्रश्नाची तीव्रता वाढते. मात्र इथे प्रश्नेश आणि अष्टमेश एकच असल्यामुळे जातकाने जर आपली स्वतःची इच्छाशक्ती वाढवली तर प्रश्न सहज सोडवता देखील येऊ शकतो. तूळ लग्नाचा लग्नेश शुक्र ग्रह जर नवम स्थानात म्हणजे भाग्यस्थानात विराजमान असेल तर तिथे बुधाची मिथुन रास येते. शुक्र आणि बुध यांच्यात मैत्रीचं नातं आहे. बुध म्हणजे सामंजस्य, समजूतदारपणा, करार किंवा एखाद्या गोष्टीतील समझोत्याचा, तडजोडीचा कारक देखील बुधग्रह आहे. त्यामुळे योग्य ती तडजोड करीत प्रश्न सोडवणं हे सहज शक्य होतं. परिणामी प्रश्न लवकर सुटतो. प्रश्न सुटल्यावर जातकाची प्रगती देखील होते, कारण इथे लग्नेशाचा संबंध भाग्यस्थानाशी निर्माण झालेला आहे. दशमस्थान. तूळ लग्नाचा लग्नेश शुक्र ग्रह जर दशम स्थानात म्हणजे कर्मस्थानात विराजमान असेल तर इथे चंद्राची कर्क रास येते. शुक्र आणि चंद्र यांच्यात समत्वाचं नातं आहे. इथे एक बाब आपण अजून लक बघू शकतो की शुक्र दशम स्थानात आहे, तिथे कर्क रास आहे आणि जातकाचा प्रश्न जर वैवाहिक जोडीदाराशी संबंधित असेल तर त्या प्रश्नाचा आपण अजून सखोल अर्थ काढू शकतो. म्हणजे प्रश्न जातकाची आई आणि जातकाचा जोडीदार यांच्यातील सामंजस्याचा आहे की ज्यामुळे जातक अत्यंत त्रस्त झालेला आहे, त्याला तो प्रश्न सोडवताच येत नाही आहे. म्हणून पुढील अभ्यासाची दिशा आपण त्यानुसार ठेवायला हवी.
तूळ लग्नाचा लग्नेश शुक्र ग्रह जर एकादश स्थानात म्हणजे लाभस्थानात असेल तर इथे पुन्हा शुक्राच्या शत्रूची रास येते. म्हणजे लाभस्थान असल्यामुळे येथे लाभदायक स्थिती निर्माण होते. इथून शुक्राची दृष्टी पंचम स्थानावर पडते. पत्रिकेतील पंचम स्थानावरून आपण प्रेम, प्रणय या गोष्टी बघत असतो. जातक आणि जोडीदार एकमेकांच्या सहकार्याने इथे प्रश्न सोडवताना दिसतात. तूळ लग्नाचा लग्नेश शुक्र ग्रह जर द्वादश स्थानात म्हणजे व्ययस्थानात असेल तर इथे खूपच विरोधाभासाची स्थिती निर्माण होते, कारण इथे बुधाची कन्या रास येते. कन्या राशीत शुक्र नीचीचा होतो, मात्र पत्रिकेतील व्ययस्थान शुक्राला मानवतं. इथे शुक्र शुभ फळं देखील देत असतो. हे जरी सर्व खरं असलं तरी नीचीचा झालेला शुक्र स्वतः चुका करतो. म्हणजे जातक स्वतः अशी काही पावलं उचलतो की ज्यामुळे सामंजस्य न होता वादविवाद वाढत जातात, वाद विकोपाला जातात. त्यामुळे अनेक प्रकारचे खर्च निर्माण होऊ शकतात, किंबहुना विषय घटस्फोटापर्यंत देखील जाऊ शकतो. एकंदरीत जे जे ज्योतिष पद्धतीनुसार एकतीस ते पस्तीस मिनिटाच्या दरम्यान जातक आपल्याकडे आला तर त्याच्या प्रश्नाचं स्वरूप काय असेल, लग्नेश शुक्र कोणत्या स्थानात असताना कशी फळं देईल हे आपण समजून घेतलं. पुढे आपण जसजसं अजून सखोल अभ्यास करत जाऊ तसतसं अष्टम स्थानावरून प्रश्न कोठून निर्माण झाला आणि लाभस्थानावरून त्याचं उत्तर कुठे शोधायचं आहे याचा देखील आपण स्वतंत्र अभ्यास करणार आहोत. हा विषय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात जे जे पद्धतीच्या पुढील विषयाचा आपण अभ्यास करणार आहोत. आमचा हा उपक्रम तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरही अभ्यासक व ज्योतिषप्रेमींपर्यंत तो पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.